हिवाळ्यामध्ये सर्दी खोकल्याचं प्रमाण भरपूर वाढलेलं असतं, त्यापासून आराम मिळावा म्हणून ही एक वडी रोज खा. इम्युनिटी बूस्टर म्हणून ही वडी काम करते. बनवायला अतिशय सोपी आहे, शिवाय खुसखुशीत आहे. लहान मोठे सगळेच हे खाऊ शकतील इतकी स्वादिष्ट आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. साहित्य काय लागणार आहे ते आपण पाहूया. तर इथे मी घेतलं आहे डिंक, त्यानंतर घेतलेलं आहे सुकं खोबरं, त्यानंतर काजू बदाम घेतलेले आहेत, सुंठ पावडर, जायफळ पावडर, वेलची पावडर, खसखस, पिस्त्याचे काप आणि तीळ. याशिवाय आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ, गूळ आणि तूप. तर त्याचं प्रमाण मी व्हिडिओमध्ये नंतर सांगते. सुरुवातीला इथे मी खोबरं भाजून घेते आहे. तर हे खोबरं आहे, पाववाटी खोबरं आहे आणि वजनाने वीस ग्रॅम हे खोबरं आहे. आता खोबरं आपण सुरुवातीला भाजणार आहोत, कारण की कढई जी आहे ती कमी गरम आहे, त्यामुळे खोबरं आपल्याला मंद आचेवर मस्त सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी तांबूस रंग येईपर्यंत हे खोबरं भाजून घेणार आहे. आता बघा, खोबरं जे आहे ते चांगलं भाजलेलं आहे, ह्याचा रंग लगेच बदलतो, त्यामुळे थोडासा तांबूस रंग आला की काढून घ्या. एका प्लेटमध्ये आपण हे काढून घेतलेलं आहे आणि ह्याला थंड करत बाजूला ठेवून देऊया. यानंतर इथे मी घेतलेलं आहे तीळ. तीळ पण पाववाटीच आहेत आणि वजनी म्हटलं तर पन्नास ग्रॅम तीळ आहेत. आता तीळ जे आहेत ते आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत तडतड आवाज येईपर्यंत. हिवाळ्यामध्ये तिळाचं सेवन आपण जास्त करून करतो. तीळ स्निग्ध असतात आणि त्यामध्ये कॅल्शियम भरपूर असतं. आता हे तीळ देखील मी भाजून घेतलेत, एका प्लेटमध्ये आपण त्याला थंड करत ठेवून देऊया. आता इथे काजू बदाम घेतलेले आहेत, तर साधारण पंधरा काजू आणि पंधरा बदाम आहेत आणि वजनी म्हटलं तर तीस ग्रॅम हे काजू बदाम आहेत, पाव वाटी हे काजू बदाम आहेत, ते सुद्धा आपण भाजून घेतले आणि तिळाच्याच प्लेटमध्ये आपण ठेवून दिले आहेत. त्यानंतर एक चमचा आपण खसखस घेतलेली आहे. ही खसखस अगदी हलकीशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. खसखस बिलकुल करपवू नका, नाहीतर मग ती कडू लागते. हे सर्व जिन्नस आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला मी काजू बदाम मिक्सरला एक दोन वेळा फिरवून घेते, जास्त आपल्याला ह्याची पावडर करायची नाहीये. तर इथे बघा, काजू बदाम मी एक दोन वेळा फिरवून घेतले. आता खसखस, तीळ आणि खोबरं हे सर्व घालून हे पुन्हा एक दोन वेळा मी फिरवून घेते. आपल्याला हे थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, पावडर करायची नाहीये. तर बघा, इथे मी सर्व हे वाटून घेतलेलं आहे आणि जाडसर अशी पावडर तयार केलेली आहे. आता ड्रायफ्रूट्स पावडर आपण बाजूला ठेवून देऊया. इथे मी घेतलेलं आहे दोन वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी गूळ आणि एक वाटी विरघळून घेतलेलं तूप. तूप साधारण कमी जास्त पण लागू शकतं, तर मी इथे दोनशे ग्रॅम तूप घेतलेलं आहे आणि ते एक वाटी आहे. थोडंसं तूप मी शिल्लक ठेवलेलं आहे, बाकीचं तूप मी कढईमध्ये घातलेलं आहे. आता दोन वाटी इथे आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ग्रॅमने मोजलं तर हे दोनशे ग्रॅम पीठ आहे.
आता हे गव्हाचं पीठ जे आहे ते आपल्याला ह्या तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर मंद आचेवर सतत हलवत गुठळ्या मोडत आपण हे पीठ चांगलं भाजून घेणार आहोत. इथे मी घेतलेलं गव्हाचं पीठ जे आहे ते मी बिलकुल चाळून घेतलेलं नाही आहे. ह्यामध्ये फायबर पण आहे, त्यामुळे ते शरीरासाठी उपयुक्त आहे. चार पाच मिनिटं झालेली आहेत मला हे भाजून. त्यानंतर उरलेलं तूप देखील मी ह्यामध्ये घातलेलं आहे. आता तुपाचं प्रमाण इथे कमी जास्त होऊ शकतं, कारण गव्हाची क्वालिटी काय आहे त्यावर अवलंबून आहे. आता इथे बघा पंधरा मिनिटं झालेली आहेत. मी चांगलं हे मस्त असं भाजून घेतलेलं आहे मंद आचेवर आणि ह्याला तूप देखील सुटलेलं आहे थोडंसं. आता इथे तूप आपण जास्त वापरायचं नाही आहे, कारण जास्त तूप वापरलं तर नंतर आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे घेतलेल्या तुपामध्येच आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला डिंक घालायचं आहे. तर इथे मी पाव वाटी डिंक घेतलेला आहे आणि हा डिंक ग्रॅमने मोजलं तर साठ ग्रॅम डिंक आहे. ह्याला आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं. बारीक म्हणजे पावडर नाही, थोडंसं रवा रवा कसा असतो तसं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हा डिंक जो आहे तो ह्या पिठामध्ये घालायचा. गरम पिठामध्ये असा डिंक घातल्यामुळे तो छान असा फुलतो आणि आपली वडी जी आहे ती मस्त अशी खुसखुशीत लागते. तर आता हे सगळं मी व्यवस्थित भाजून घेते. डिंक पण ह्यासोबतच भाजला जाईल. गॅसची आच मंदच ठेवायची आहे. डिंक चांगला तयार करून घ्यायचा आपल्याला. तर बघा आता मस्त असा डिंक फुलून झालेला आहे आणि हे पीठ मी भाजून घेतलेलं आहे. यानंतर आता गॅस बंद केलेला आहे मी आणि इथे जी ड्रायफ्रूट्सची पावडर आहे ती सर्व पावडर आपण ह्यामध्ये घालायची आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये घालायचं आहे सुंठ पावडर. तर इथे मी दोन चमचे सुंठ पावडर घेतलेली आहे, एक चमचा वेलची पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा जायफळची पूड घेतलेली आहे. आता हे सर्व व्यवस्थित मस्त मिक्स करायचे. हिवाळा आहे त्यामुळे सुंठ पावडर अवश्य घाला. सुंठ पावडरमुळे सर्दी खोकल्यापासून आपल्याला आराम मिळेल, त्यामुळे इथे सुंठ पावडर मी जास्त घातलेली आहे. बघा गॅस मी बंद करूनच ठेवलेला आहे. बंद गॅसवरच आपल्याला हे सर्व करायचं आहे. आणि आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथे आपण ताटाला तूप लावून घेऊया. मिश्रण आता थंड झालेलं आहे, हलकंसं गरम असायला पाहिजे. त्यावेळेलाच ह्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. एक वाटी गूळ इथे मी घेतलेला आहे आणि वजनाने हा दोनशे ग्रॅम गूळ आहे. जास्त गोड खात असाल तर गुळाचं प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा इथे गॅस बंद आहे आणि बंद गॅसवरच आपल्याला ही क्रिया करायची आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित गूळ विरघळेपर्यंत. त्यानंतर तूप लावलेल्या ताटामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे मिश्रण आणि लगेचच ह्याला थापून घ्यायचं आहे. जास्त वेळ लावायचा नाही. आता हे तुम्हाला असं सुकं वाटत असलं तरी पण बघा हे थापल्यानंतर ह्यावर वरून असं तूप येतं. तुपाचं प्रमाण व्यवस्थित परफेक्ट पाहिजे, नाहीतर मग गुळपापडी जी आहे ती लिबलिबीत होऊ शकते. त्यामुळे बघा आता मी या पद्धतीने असं मस्त थापून घेतलेलं आहे आणि आता पेल्याला मी खालून तूप लावलेलं आहे आणि आता ह्याला व्यवस्थित मस्त असं सारखं करून घेणार आहे.
पेला किंवा वाटीचा वापर तुम्ही इथे करू शकता. आता हे बघा, मस्त मी हे तयार करून घेतलेलं आहे. आता यावर खसखस पसरवून घेते, थोडीशी भाजून घ्यायची हलकीशी. आणि इथे पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. तुम्ही काजू बदामाचे काप देखील ह्यावर लावू शकता किंवा सुकं खोबरं घालू शकता आवडीनुसार. आता हे चांगलं प्रेस करून घ्यायचं म्हणजे मग निघणार नाही. आणि आता ह्याला एक दहा मिनटं आपल्याला चांगलं विश्रांतीसाठी ठेवून द्यायचं आहे. तर दहा मिनिटानंतर ह्याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या आकारात कट करायचं आहे त्या आकारात तुम्ही ह्याला कट करून घ्या. हे गरमच आहे, गरम असतानाच ह्याला कट करून घ्या, म्हणजे मग ह्याच्या वड्या ज्या आहेत त्या छान पडतील. एकदा का हे थंड झालं की तुम्हाला वड्या पाडणं मुश्किल होऊन जाईल, त्यामुळे थोडंसं विश्रांती द्यायची एक सात आठ मिनटं किंवा दहा मिनटं, आणि त्यानंतर लगेचच ह्याच्या वड्या पाडायच्या आहेत. तर इथे मी आता मस्त अशा चौकोनी आकाराच्या वड्या तयार करून घेते. तर गरम असताना बघा वडी अगदी छान पडते, तुम्ही बघू शकता इथे. आता हे खूप गरम आहे, त्यामुळे ह्याला आपण अर्धा ते एक तास थंड करत ठेवून देऊया. तर इथे मी अर्धा तासाला ठेवून दिलं होतं. खालची बाजू थोडीशी गरम आहे, ती गरम असतानाच ह्याच्या वड्या आपण काढायच्या आहेत. तर बाजूचा भाग मी काढून टाकते आणि आता आपण ह्या वड्या काढून पाहू. अगदी मस्त खुसखुशीत ह्या वड्या तयार होतात आणि निघतातही छान. इथे तुपाचं प्रमाण आपलं परफेक्ट असल्यामुळे ह्या वड्या ज्या आहेत त्या बिलबिलीत न होता मस्त अशा खुसखुशीत तयार झालेल्या आहेत. बघा, मस्त अशी ही वडी तयार झालेली आहे, अगदी खुसखुशीत. खाली आपण बटर पेपर देखील लावला नाही तरीसुद्धा ही वडी व्यवस्थित निघते, तुम्ही पाहू शकता. अगदी खुसखुशीत ह्या वड्या होतात, खायलाही छान लागतात. आणि बघा मस्त अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत, अगदी पौष्टिक ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. इम्युनिटी बूस्टर म्हणून तुम्ही हिवाळ्यामध्ये ह्याचा वापर करू शकता. लहान मोठे घरातील सर्वच खाऊ शकतात, इतकी मस्त ही वडी तयार झालेली आहे. शिवाय महिनाभर व्यवस्थित टिकतील अशा ह्या वड्या आहेत. चला तर मग आता आपण प्लेटमध्ये ह्याला काढून घेऊया. बघा व्यवस्थित मस्त अशा चौकोनी ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. आता ह्यातली एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवणार आहे. इथे बघा वडी मस्त आता मी खुसखुशीत तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.